Solapur आतील Balaji Amines लिमिटेडची C N B C India risk management अवॉर्ड्समध्ये पर्यावरण, सामाजिक आणि प्रशासन अर्थात ई एस जी श्रेणीतील विजेते म्हणून निवड करण्यात आली आहे. ही मान्यता विशेषतः पाचशे ते एकोणीसशे नव्याण्णव कोटी वार्षिक उलाढाल असलेल्या मध्यम स्तरावरील कंपन्यांसाठी आहे. C N B C India risk management awards भारतातील कंपन्यांना त्यांच्या उत्कृष्ट जोखीम व्यवस्थापन रणनीती आणि पद्धतींसाठी मान्यता देतात. या पुरस्कारांचं उद्दिष्ट व्यावसायिक समुदायामध्ये जागरूकता आणि प्रभावी जोखीम व्यवस्थापनाचा अवलंब करणे हा आहे. हे अवॉर्ड्स भारतातील विविध उद्योगांमधील जोखीम व्यवस्थापन पद्धतींमध्ये उत्कृष्टतेची निवड करतात. हे पुरस्कार म्हणजे शाश्वत आणि जबाबदार व्यवसाय पद्धतींमध्ये योगदान देताना जोखीम प्रभावीपणे कमी करणाऱ्या कंपन्यांना त्यांच्या निकषांआधारे ओळखून त्यांची निवड केली जाते. सत्तावीस जून रोजी मुंबई इथं हॉटेल सेंट रेजिस या ठिकाणी पार पडलेल्या कार्यक्रमात मान्यवरांच्या हस्ते Balaji Amines लिमिटेडच्या वतीनं श्री जी हेमंत रेड्डी यांनी पुरस्कार स्वीकारलाय. यावेळी अधिक माहिती देताना व्यवस्थापकीय संचालक डी राम रेड्डी यांनी सांगितलं की बालाजी अमाइन्सचा मूळ कच्चा माल वेगवेगळ्या उत्पादनांसाठी वापरला जातो. यात प्रामुख्यानं जीवनावश्यक औषधं, प्राण्यांसाठीची खाद्य, शेती फवारणीची औषधं, जलशुद्धीकरण, रबर, रासायनिक प्रक्रिया, टेक्स्टाईल्स, पेंट्स, तेल आणि नैसर्गिक वायू या गोष्टींसाठी याचा वापर होतो. कंपनीची उत्पादनं ही पन्नासहून अधिक देशांना निर्यात केली जातात. सीएनबीसी इंडियाकडून मिळालेल्या पुरस्काराचं श्रेय त्यांनी सर्व व्यवस्थापन आणि कर्मचाऱ्यांना दिलंय.
Chavan Hero Vida V one electric scooter आता चौऱ्याण्णव हजार सातशे रुपयांपासून उपलब्ध. खास शुभारंभानिमित्त डेबिट व क्रेडिट कार्डवर एकोणचाळीस हजार रुपयांपर्यंत डिस्काउंट. दोन पूर्णांक नव्याण्णव टक्के व्याजदराने कर्ज उपलब्ध. विडा पॉवर बाय हिरो. दोन काढता येण्याजोग्या बॅटरी, एकशे पासष्ट kilometre certified range, extended battery warranty, running cost फक्त अठरा पैसे पर किलोमीटर. पत्ता चव्हाण ऑटोमोबाईल्स, अक्कलकोट रोड, Solapur. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य पाच अठ्ठ्याण्णव पासष्ट सत्तर.